20,000 रुपयेपेक्षा जास्त रक्कम रोख स्वरूपामध्ये कर्जाऊ दिली तर ते कायदेशीर कर्ज होते का? आणि त्याच्या बदल्यात जर चेक दिलेला असेल तर तो चेक कायदेशीर येणेबाकी असलेल्या रकमेसाठी दिला असे मानण्यात येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. नुकताच काही महिन्यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला होता, ज्यामध्ये रोख व्यवहाराबाबत जर चेक बाउन्सची केस असेल तर संबंधित आयकर विभागाला कळवण्यात यावे अशा स्वरूपाचा तो निकाल होता. त्या निकालामुळे जर व्यवहार रोखीने झालेले असतील आणि त्याच्या परतफेडीसाठी जर चेक दिलेला असेल तर तो चेक हा कायदेशीर का बेकायदेशीर याबद्दल बरेचसे संभ्रमसुद्धा निर्माण झालेले होते. हे सर्व संभ्रम दूर करणारा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय नुकताच आलेला आहे. या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयाचे केसमधील पक्षकारांची नावे आहेत संजा बीज तारी, संजा बीज तारी विरुद्ध किशोर एस बोरकर, संजा बीज तारी विरुद्ध किशोर एस बोरकर. आणि या केसच्या निकालाची तारीख आहे 25 सप्टेंबर 2025. या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये कायदेशीर मुद्दा असा उपस्थित झालेला होता की 20,000 रुपयेपेक्षा जास्त रोख व्यवहार हे कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य कर्ज आहे का? म्हणजेच जर का 20,000 रुपयापेक्षा जास्तीची रक्कम ही रोख स्वरूपामध्ये दिलेली असेल तर ते लीगल डेप्ट होते का आणि याबाबत आयकर कायद्यानुसार काही बाधा येते का? या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने केरळ उच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णयसुद्धा रद्द केलेला आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाच्या निर्णयाविरुद्ध आणि आदेशाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर अपील दाखल करण्यात आलेले होते, ज्या अपिलामध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट म्हणजे चलनक्षम दस्तऐवज कायद्याच्या कलम 138 अंतर्गत आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली होती. माननीय केरळ उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की 20,000 रुपयेपेक्षा जास्त रोख व्यवहारातून निर्माण झालेले कर्जसुद्धा कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य कर्ज आहे, म्हणजेच लीगली एन्फोर्सेबल डेप्ट आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे स्पष्टीकरण देताना असेही म्हटलेले आहे की आयकर कायद्याच्या कलम 269 SSचे कोणतेही उल्लंघन केलेले आहे असे जरी मानण्यात आले तरी त्या कायद्याच्या कलम 138 अंतर्गत व्यवहाराची अंमलबजावणी ही अशक्य होणार नाही किंवा कलम 118 आणि 129 अंतर्गत प्रिझुम्शन नाकारले जाणार नाही, कारण अशी व्यक्ती योग्य वेळी पैसे देणारा धारक असल्याचे गृहीत धरून त्याप्रमाणे दंड आकारण्यास पात्र आहे. म्हणजे जर का आयकर कायद्याप्रमाणे काही भंग झाला आहे असे जरी मानले गेले तरी त्याप्रमाणे त्या कायद्यामध्ये दंड आकारण्याची तरतूद आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने 1981च्या निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट म्हणजेच NI ॲक्टच्या कलम 138 अंतर्गत जे आरोपी होते त्यांना निर्दोष मुक्त करण्याचा जो न्यायनिर्णय होता तो रद्द ठरवलेला आहे. खंडपीठाने पुढे असेही म्हटलेले आहे की IT कायदा 1961च्या कलम 269 SSचे कोणतेही उल्लंघन केवळ IT कायदा 1961च्या कलम 271 D अंतर्गत दंडाच्या अधीन आहे. म्हणजे जर उल्लंघन झाले त्या कलमाचे तर दंड आकारता येतो. त्याशिवायच IT कायदा 1961च्या कलम 269 SS किंवा 271 Dमध्ये असे नमूद केलेले आहे की त्याचे उल्लंघन करणारा कोणताही व्यवहार बेकायदेशीर, अवैध किंवा वैधानिकरित्या रद्दबातल असेल. म्हणून कलम 269 SSचे कोणतेही उल्लंघन NI ॲक्टच्या 138 अंतर्गत व्यवहाराची अंमलबजावणी करण्यास असमर्थ ठरणार नाही. म्हणजेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की IT कायद्यामध्ये व्यवहार बेकायदेशीर आहे असं कुठंही म्हटलेलं नाही. त्यामुळे जे चेक बाउन्सच्या केसेस आहेत त्या केसेसमध्ये सुद्धा व्यवहाराची अंमलबजावणी करता येणार नाही असे म्हणता येणार नाही. किंवा NI कायद्याच्या म्हणजेच निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम 118 आणि 139 अंतर्गत जे प्रिझ्युम्शन आहे ते प्रिझ्युम्शन आरोपी जोपर्यंत खंडन करत नाही तोपर्यंत ते लिगली डेप्ट आहे असे मानून तो दंडास पात्र आहे. त्यामुळे 20,000 रुपयेपेक्षा जास्त रकमेचा कोणताही व्यवहार बेकायदेशीर आणि रद्दबातल आहे आणि म्हणून तो या कायद्यात येत नाही असे म्हणता येणार नाही. कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य कर्ज म्हणजे लिगली एन्फोर्सिएबल डेप्ट याची व्याख्या म्हणजेच रक्कम रोख स्वरूपात जरी दिली तरी ते कायदेशीर देणे होते. यामध्ये अपीलकर्त्याने असा युक्तिवाद केलेला होता की तक्रारदाराकडे आरोपीला 6 लाख रुपयाचे कर्ज देण्याची त्यांची आर्थिक क्षमता नव्हती. त्यांची आर्थिक क्षमता होती हे दर्शवणारा कोणताही पुरावा रेकॉर्डवर नाही. फिर्यादीने त्यांच्या शपथपत्रामध्ये असे म्हटलेले आहे की त्यांच्या वडिलांकडून, जे की वडील कापड व्यापारी होते, पैशाची व्यवस्था केली होती. अपीलकर्त्याचे म्हणणे असे होते की स्वतःच्या उत्पन्नाबाबतचा जो आहे तो पुरावा फिर्यादीने दिलेला नव्हता आणि त्यामुळे खालील कोर्टाने आरोपीस निर्दोष मुक्त करण्याचा निर्णय कायम ठेवावा अशी मागणी आरोपीतर्फे करण्यात आलेली होती. ती मागणी फेटाळून लावण्यात आलेली आहे. आरोपीचे असेही म्हणणे होते की तक्रारदार हा आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हता आणि 6 लाख रुपये कर्ज देऊ शकत नव्हता. तक्रारदार हा कर्जबाजारी व्यक्ती होता आणि त्याला 2300 रुपये पगार होता. त्यांना उत्पन्नाचा कोणताही स्रोत नव्हता आणि त्यामुळे त्यांच्याकडे इतके मोठे कर्ज देण्याची कोणतीही ऐपत नव्हती. या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निकालपत्रामध्ये असे म्हटलेले आहे की चेकवर आरोपीने स्वाक्षरी केलेली होती आणि एकदा चेकची अंमलबजावणी झाल्याचे मान्य केल्यानंतर NI ॲक्टच्या म्हणजे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम 118 अंतर्गत असे प्रिझुम्पशन आहे, म्हणजे असे अनुमान आहेत की धनादेश विचारात घेण्यासाठी की दिलेला चेक हा कायदेशीर देणे देण्यासाठीच दिलेला आहे आणि तो चेक धारकाने कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य कर्ज किंवा दायित्व पूर्ण करण्यासाठी हा धनादेश स्वीकारलेला आहे. या केसमध्ये न्यायनिर्णय देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने PC Harris, shine Varghese आणि ऑन आर 2025मधील निकालाचा संदर्भ दिलेला आहे, ज्यामध्ये माननीय केरळ उच्च न्यायालयाने असे मत नोंदवलेले होते की आयकर कायदा 1961च्या कलम 269 SSच्या तरतुदींचे उल्लंघन करून 20,000 रुपयेपेक्षा जास्त रोख व्यवहारामुळे निर्माण झालेले कर्ज हे कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य कर्ज नाही, जोपर्यंत त्या कर्जाची वैधता उपलब्ध होत नाही. म्हणजेच कायद्याच्या म्हणजेच निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम 139 अंतर्गत जे प्रिझुम्पशन देण्यात आलेलं आहे ते प्रिझुम्पशन हे रोख स्वरूपात दिलेल्या रक्कम रुपये 20,000पेक्षा जास्त रकमेसाठी लागू होणार नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा न्यायनिर्णय रद्द केलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असेही म्हटलेले आहे की काही जिल्हा न्यायालये आणि काही उच्च न्यायालये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 118 आणि 139मध्ये समाविष्ट केलेल्या प्रिझुम्पशनना लागू करत नाहीत व निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कायद्याअंतर्गत कारवाईंना दुसरी दिवाणी वसुली कारवाई मानले जात आहे आणि फिर्यादीला मागील कर्ज किंवा दायित्व सिद्ध करण्याचे निर्देश देत आहेत. याची न्यायालयीन दखल माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असे म्हटलेले आहे की या न्यायालयाचे असे मत आहे की असा दृष्टिकोन केवळ खटला लांबवत नाही तर कायद्याच्या विरुद्ध आहे. म्हणजेच ड्रावर आणि बँकेने चेकचा आदर केला पाहिजे, अन्यथा चेकवरील विश्वासाचे अपरिहार्यपणे नुकसान होईल. या केसमधील महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असे म्हटलेले आहे की उच्च न्यायालयाचा असा निष्कर्ष आहे की सर्वोच्च न्यायालयाने असे नमूद केलेले आहे की माननीय उच्च न्यायालयाचा असा निष्कर्ष आहे की प्रतिवादी असा निष्कर्ष आहे की आरोपीचा बचाव असा आहे की त्याने त्याचा मित्र म्हणजेच अपीलकर्ता बँक. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असेही म्हटलेले आहे की आरोपीचा असा बचाव होता की फिर्यादीने आरोपीला बँकेकडून कर्ज मिळवून देण्यासाठी आरोपीने सही केलेला कोरा चेक घेतलेला होता. तो कलम 118 आणि 139 अंतर्गत प्रिझुम्पशन खोडून काढण्यासाठी पुरावा होता.
या आरोपीच्या बचावाशी असहमती दर्शवत माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की बँकेकडून कर्ज मिळवण्यासाठी ज्या खात्यात पुरेशी रक्कम नाही अशा खात्याचा चेक दाखवता येतो हे सांगणे मजेशीर आहे. आरोपीची केस ही अविश्वसनीय आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे या निकालामध्ये असेही म्हटलेले आहे की भारतातील प्रमुख महानगरामधील जिल्हा न्यायालयांमध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कायद्याअंतर्गत चेक बाउन्सिंग प्रकरणांची संख्या आश्चर्यकारकपणे जास्त आहे. चेक बाउन्स प्रकरणांचा मोठा प्रलंबित भाग आणि निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138 अंतर्गत दाखल करण्यात आलेल्या तक्रारीत आरोपींना समन्स बजावणे हे तक्रारी निकाली काढण्यात विलंब होण्याचे एक मुख्य कारण आहे. हे लक्षात घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश जारी केलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपसात तडजोडीबाबत मार्गदर्शक तत्वांमध्येही बदल केलेले आहेत. खंडपीठाचे असे मत होते की जर आरोपी मार्गदर्शक तत्वानुसार पैसे देण्यास तयार असेल तर न्यायालय पक्षांना चक्रवाढ करण्याचा सल्ला देऊ शकते. जर कोणत्याही कारणास्तव वित्तीय संस्था तक्रारदाराने चेकच्या रकमेव्यतिरिक्त किंवा संपूर्ण कर्ज किंवा इतर थकबाकीच्या रकमेव्यतिरिक्त पैसे मागितले तर दंडाधिकारी आरोपीला दोषी ठरवण्याचा आणि CrPC कलम 255(2) आणि 255(3) किंवा BNS 2023च्या कलम 278 अंतर्गत अधिकार वापरण्याचा किंवा प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ॲक्ट 1958 अंतर्गत लाभ देण्याचा सल्लासुद्धा देऊ शकतात, असेही त्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आणि वरील सर्व निष्कर्ष नोंदवून अशा प्रकारे माननीय सर्वोच्च न्यायालयाने अपील मंजूर केलेले आहेत व आरोपीला प्रत्येकी 50,000 रुपयाच्या 15 समान मासिक हप्त्यामध्ये 7,50,000 रुपये देण्याचे निर्देश दिलेले आहेत. उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालये 1 नोव्हेंबर 2025पर्यंत या मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करतील असेही निर्देश दिलेले आहेत. केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतो, संजाबीज तारी विरुद्ध किशोर एस बोरकर आणि निकालाची तारीख आहे 25 सप्टेंबर 2025. माहिती आवडल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं आपल्याला कलरचं बटन दिसेल, तर त्यालाही आपण जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.